छान आपले सगळे वेगवेगळे प्रकारचे समोसे. आज म्हटलं समोसा खायची इच्छा आहे तर बाहेर कशाला जा, तर घरीच बनवून खाऊया. तर मी असे मस्त असे वेगवेगळ्या प्रकारचे समोसे बनवलेले आहेत. मिनी हे छोटा समोसा बनवलेला आहे मिनी, त्याच्यानंतर हा असा बनवलेला आहे, वेगवेगळे आकार दिलेले आहेत पाहिजे तो. त्याच्यानंतर हा नेहमीचा आपला छान बनवलेला आहे, मस्त बनवलेला आहे. आणि मी आता खाऊन पण दाखवते किती छान असे आपले समोसे तयार झालेले आहेत. मिनी समोसे एका घासात मस्त असे संपतील असे छान असे समोसे स्टार्टर म्हणून पण तुम्ही वापर करू शकता. तर मी आता एक खाऊन दाखवते. तर इकडे मी जरा आहे तो खाते थंड झालेला, तर मी मस्त बघा बघा किती छान कुरकुरीत झालेला आहे. आणि मी तो खाऊन पण बघते, आवाज येतो की सांगा. येतोय आवाज? वा, मस्त झालेला आहे, खूपच छान झालेला आहे. सारण पण बघा किती छान भरलेलं आहे याच्यात. आणि तुम्हाला एक तोडून पण दाखवते मी आणखीन एक. थंड झालेला छान. आता हा असा पण आपण आकार दिलेला आहे, छान आहे बघा. हे बघा किती खुसखुशीत झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त असा खुसखुशीत झालेला आहे आपण थर दिल्यामुळे. तर कसे वाटले तुम्हाला हे समोसे? नक्की करून बघा. असा छोटा स्टार्टर म्हणून तुम्ही करू शकता घरामध्ये. मोठा आपण एक समोसा केला तर तो जात नाही. तर हे समोसे मी असे छोटे छोटे केलेले आहेत. हा पण सुंदर झालेला आहे, तुम्ही बघा. हे छोटे छोटे पण मिनी खूप छान समोसा झालेला आहे. त्याच्यानंतर हा एक आपण वेगळा आकार दिलेला आहे बघा, छान असा आकार दिलेला आहे. आणि हा छोटासा, असे आपण सगळे वेगवेगळे आकार दिलेले आहेत. आणि तुम्हाला जर चला मग आता हे कसे करायचे आपण याची रेसिपीकडे जाऊया. आता आपण समोस्यांचं मस्त असं कवर बनवून घेऊया. तर इथे मी काय केलंय, एक वाटीभर, मोठी वाटी आहे माझी ही, एक वाटीभर मी मैदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण थोडासा ओवा घालायचा आहे, एक चमचाभर हातावर चांगला हे करून घ्यायचा मळून, त्यामुळे ओव्याला वास सुंदर येतो. आणि आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ पण घालायचं याच्यामध्ये. आता आपण याच्यात थोडंसं तेल घालायचंय, कच्चंच तेल आहे, एक चमचाभर आपण तेल घालायचं याच्यात. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
मस्त आपलं तेल मिक्स झालेलं आहे बघा. हे बघा, छान असं हे होतंय ना, उठ होते. आता याच्यात आपण पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं हे पीठ. पीठ आपण जशी कणिक मळतो ना चपात्यांना, तशीच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे कणकेसारखं. तर मी आता थोडं पाणी घालून मळायला घेते. आपल्याला फार पातळ पण करायची नाही, फार घट्ट पण करायची नाही. आता हे सगळं पीठ मी एकत्र मळून घेते. हे बघा, आता आपलं असं पीठ छान असं मळून झालेलं आहे आणि छान ती तेल लावून मी गोळा छान मळून घेतलेला आहे. आणि आता आपण ही 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आपल्याला समोस्यांच्या आतील स्टफिंग करायचं आहे, तर इथे मी ओला वाटाणा घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे एक मिरची आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि आलं असं मी छान असं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे कढीपत्ता आहे आणि इथे मी बडीशेप आणि धने कुटून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत उकडून बारीक कापून आणि इथे कोथिंबीर दिसते, तर इथे मी कोथिंबीर चवीनुसार घेतलेली आहे. आणि बाकीचं साहित्य आपल्याला लागणार आहे ते आपण करता वेळी तुम्हाला कळेलच. तर आता आपण ही करायला घेऊया भाजी. आता आपण कढई तापत ठेवलेली आहे. थोडं तेल घालायचं, तेल खूप घालायचं नाही, नाहीतर मग समोस्याच्या आतील सारण तेलकट होतं खूप. तर ह्याच्यात प्रथम आपण लसूण, आलं आणि एक मिरची घातलेली आहे. त्याच्यानंतर आपण कढीपत्ता इकडे घालतोय. नंतर आपण त्याच्यामध्ये राई घालतोय. थोडंसं आपल्याला जिरं पण घालायचंय. थोडं जिरं पण घातलंय आपण याच्यामध्ये. थोडा हिंग घालायचा आहे. आणि ही धने आणि बडीशेप कुटलेले ते पण घालायचे. छान मस्त आपण परतून घेणार आहोत. गॅस बारीकच करायचा आहे. आता याच्यात थोडीशी आपण हळद घालणार आहोत. थोडंसं आपण पाणी घालायचंय. तुम्ही वाटाणे आधी वाफवून घेतले तरी चालतील थोडेसे.
थोडंसं आपण लाल तिखट पण घालूया. 1-2 मिनटं आपण त्याला वाफ येऊन देऊया. आता आपण बघूया, 2 मिनटं झालेली आहेत आपले. आहा, किती सुंदर बघा कलर आलेला आहे. लाल तिखट आपण काश्मीरी घातलेला आहे. आता याच्यात आपल्याला बटाटा घालायचा आहे उकडलेला. त्याच्यानंतर आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे, चाट मसाला घालायचा आहे, धणापूड घालायची आहे आणि थोडासा गरम मसाला. छान आपल्याला हलवून घ्यायचे मस्त. तुम्ही लिंबू पण पिळू शकता. असं छान सुकं सारण झालं पाहिजे. खूप मोठी जर बटाट्याच्या फोडी राहिल्या तर थोड्याशा चमच्याने दाबून घ्यायच्या. आता याच्यात आपलं मीठ घालायचं राहिलेलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालायचंय, कारण चाट मसाल्यामध्ये मीठ असतं. आणि आता थोडी कोथिंबीर घालूया. आपलं सारण तयार. त्याआधी थोडंसं टेस्ट करून बघायचं मिठाचं प्रमाण बरोबर आहे का नाही. तुम्ही जर डायरेक्ट मग समोशांमध्ये घातला आणि ते खारट किंवा आळणी झाली तर त्याची चव नाही फार चांगली लागत. मी थोडं टेस्ट करून बघते, बरोबर झालेलं आहे.
आपलं सारण तयार झालेलं आहे समोस्याचं. आता एक 10 मिनिट मी गॅस बंद करते आणि एक 10 मिनिटासाठी त्याला थंड होऊन देते. छान आपला गोळा 10 मिनिटं झालेली आहे आपण मळून ठेवलेला. आता याचे छान असे आपण मस्त असे छोटे छोटे आकाराचे उंडे कापून घेऊया आणि छान असे पातळ चपात्या लाटायच्या आपल्याला छोट्या छोट्या. आता हे छान आता आपल्याला काय करायचंय, छान अशी पातळ चपाती लाटून घ्यायची आपल्याला छोट्या छोट्या. जेवढी जमेल तेवढी आपल्याला पातळ लाटून घ्यायच्यात. आपले 8 उंडे झालेले आहेत. हे बघा, मी अशी छोटी पातळ अशी छोट्या छोट्या चपात्या लाटून घेते अशा सगळ्या. हे बघा, इथे आता 2 चमचे मी मैदा घेतलेले आहे. आपल्या छान अशा समोस्यासाठी चपात्या पण लाटून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे मी 2 चमचे मैदा घेतलेला आहे आणि 2 चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि हे छान फेटून घ्यायचं आपल्याला. आपण करंज्यांचा साठा कसा करतो तसं आपल्याला फेटून घ्यायचं हे छान. हे छान असं फेटून घेते मी. आणि इथे मी 1 चमचा मैदा घेतला, त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेते, म्हणजे त्याची पेस्ट आपल्याला साईडनी लावायला होईल. तर हे बघा, आपली छान पेस्ट तयार झालेली आहे इथे. आणि इथे मैद्याची पण पाणी घालून पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, ही वाटी इथे ठेवूया. आता छान इथे लाटलेली पोळी ठेवली आहे मी आणि याच्यावर आता आपल्याला साठं थोडंसं लावून घ्यायचंय सगळीकडनं. आपण करंज्यांना कसं लावतो तसं आपण सगळीकडनं इथे साठं लावून घ्यायचंय.
अशा आपण एकावर एक चार पोळ्या, म्हणजे ही आता एक, ही दोन झाली आपली. अशी पूर्ण आपल्याला लावून घ्यायची आहे. आपण थोडे जरा वेगळ्या प्रकारचे समोसे करत आहोत. त्याच्यानंतर आपली तिसरी पोळी आपण लावून घेऊया याच्यावर. छान अशी व्यवस्थित लावून घ्यायची आपल्याला. त्याच्यानंतर आपली चौथी पोळी पण लावून घेऊया याच्यावर. आणि छान थोडंसं आपण लाटून घेऊया. छान बघा आपली लाटून झालेली आहे. अजून थोडीशी लाटूया आपण. आता आपण काय करायचं, हे साईडचे एक्स्ट्राचे आहे ते चौकोन करून घ्यायचे, आपण एक्स्ट्राचे कापून घेऊया. आणि हे फेकून नाही द्यायचं, हेच पण आपण समोसे करणार आहोत. तर हा छान आपला चौकोन तयार झालाय. आता आपण काय करायचं, याचे पण हे बघा, छान असे आपले मस्त असे चौकोन तयार झालेले आहे. आता याच्यावर आपल्याला काय करायचंय, पेस्ट लावून घ्यायची आहे ह्याची मैद्याची, जेणेकरून आपले समोसे सुटणार नाहीत, मिनी समोसे. आता हे आपण सगळीकडनं पेस्ट लावून घेऊया. आता याच्यावर आपल्याला सारण भरायचं आहे. छान आपलं सारण पण थंड झालेलं आहे. हे असं आपण सारण थोडं थोडं ठेवायचं आहे. हे आपण सगळं भरून झालेलं आहे. एक एक असं उचलायचं छान असा कोन आणि असं दुमडून घ्यायचं आहे आपल्याला. सारण थोडं थोडं भरायचं आपल्याला. हे असं आपण करत न्यायचं. आपण कानवली बनवतो ना, त्या टाईपमध्ये आपण बनवायचं आहे समोसे, जरा वेगळे दिसतात. हे मध्ये असं जॉईन करून घ्यायचं. असे जर आपण वेगळे आकार देऊया. हे बघा, अशी छान कानवलीसारखी आपण करून घेऊया. हे बघा, हे बघा, छान अशी आपली अशी करून घेऊया.
Incoming call from Santosh Manisa identified by Truecaller.
अगदी तसे नाही जमले तर आपण असे पण करू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने पण आपण करू शकतो. आपण देणार तो आकार घ्यायचा. हे बघा, छान ह्या प्रकारे पण आपण करू शकतो. हे बघा, हे बघा, सारण थोडं आतमध्ये लोटायचं आणि हे असे करायचे. हे बघा, तुम्ही असे करा किंवा ते त्या वेगळ्या पद्धतीने करा. आता मी सगळे करून घेते. आपण दुसरी एक अशी छान अशी उरलेल्या पिठाची अशी थोडीशी अशी पुरी सारखी लंबगोल अशी लाटून घेतलेली आहे, लांबट अशी. आता ह्याचे आपण दोन भाग करूया. आणि हे पण छान असे कोन करून घ्यायचं आपल्याला. छान असे दाबून घ्यायचे. हा बघा, आपला असा कोन तयार झालाय. छान असा कोन तयार झाला. याच्यामध्ये आपण भाजी घालायची. जेवढी मावेल तेवढी थोडी घालायची, कारण वरती आपल्याला जागा हवी मुडपायला. तर ही अशी आपण भाजी घातली. आता काय करायचं, छान अशी दुमडत यायची, छान असे दुमडायचे आणि इथे अशी एक मेरी घालून प्रेस करायचं. आणि असं हा बघा, झाला की नाही छान.
असंच आपण दुसरा पण करूया. असे कोण दुमडून घ्यायचा आपला. आणि याच्यात भाजी घालायची. हे आपण छोटे बनवतोय म्हणून, मोठे बनवायचे असेल तर जास्त भाजी घालायची. आता काय करायचं, हे दुमडून घ्यायचे आणि परत असा पीळ घालून परत दुमडायचे आणि मग हे बघा आपला हा पण छोटा तयार झाला. अशा प्रकारे आज आपण वेगवेगळे समोसे बनवले. आता आपण तेल तापत ठेवलेलं आहे, समोशांचे वेगवेगळे प्रकार केलेले आहेत आपण. तर आता आपण हे समोसे घालायला घेऊया. गॅस एकदम स्लो ठेवायचा कारण आपलं तेल आता तापलेलं आहे. छान असे होऊन द्यायचे आपल्याला एकदम मस्त असे. त्यांना हलवायचं नाही अजिबात, ते स्वतःहूनच वरती येतील तेव्हा आपण हलवायचे. हे बघा, हे वर यायला लागले छान असे. आहा, मस्त होऊन देऊया आपण लाल दोन्ही साईडने. बघा मस्त हे पण आपले तळून झालेले आहेत मस्तपैकी, अजिबात तेलकट नाही काही नाही. आणि हे दुसरे आपण तळायला ठेवलेले आहेत कारण आपल्याला खूप वेळ लागतोय. हे 6 मिनिटं जवळजवळ आपल्याला बारीक गॅसवरती तळायचे आहे तरच ते छान असे कुरकुरीत होतात. हे एवढे माझे तळून झाले, हे तळते. आता हे मी काढून घेते. बघा किती छान असे कुरकुरीत मस्त झालेले आहेत. खाऊन तर मी दाखवणारच आहे.
आ हा, तोंडाला पाणी सुटेल असे मस्त आपले समोसे तयार झालेले आहेत. आणि आपण त्याला वेगवेगळे आकार दिलेले आहे. हा मस्त असा नेहमीसारखाच आपला आहे, बघा सुंदर दिसतोय ना छोटा मिनी समोसा. त्याच्यानंतर हे वेगळे आहेत बघा तुम्ही आकार याचा आकार वेगळा आहे. त्याच्यानंतर इथे मी दुसरा एक वेगळा आकार दिलेला आहे, तुम्ही बघा, हे बघा असा एक वेगळा सोपा एक प्रकार वेगळा आकार दिलेला आहे त्याला. आणि एक फार असे मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत. आणि मी तुम्हाला तोडून पण दाखवते एक समोसा, तोडण्यातच अर्धे जाणार आहेत मला वाटतं. हे बघा, बघा किती खुसखुशीत आणि आतमध्ये पण खूप सुंदर असा समोसा आपला झालेला आहे. आणि तुम्ही नक्की करून बघा, आवडलं तर लाईक करा. Snehalata lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबा आणि कसे झाले सांगा मिनी समोसे. आणि एका घासात मस्त एक समोसा आपला संपून जाईल. आणि एक आपण छोटे वेगवेगळे आकार दिलेले आहेत, तुम्हाला जमेल तो आकार तुम्ही देऊ शकता. आणि मस्त ताव मारा आणि खा गरमागरम समोसे घरच्या घरी ते पण केलेले. तर मग नक्की का तुम्ही Snehalata lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबा आणि छोटे छोटे मिनी समोसे वेगवेगळ्या प्रकारचे कसे झाले ते मला नक्की सांगा. बाय बाय, धन्यवाद.